चला आता आली थोडीशी शॉपिंग करायला. ते काही कारण आहे त्यासाठी, त्या मागचे मागचं ते तुम्हाला उद्या समजेल. सकाळी गेली होती सियाच्या स्कूलमध्ये, ते पण मला व्लॉग करायचं झालं नाही. आत्ता थोडंसं अर्धी शॉपिंग झालं, मला आत्ता जरासा फ्री वेळ मिळाला, म्हटलं आता दोन मिनटं करूया व्लॉग. तर सकाळी स्कूलमध्ये गेली आणि आज ओपन हाऊस होता सियाचा. तर स्कूलमधून आल्यानंतर मग सियाला जेवण वगैरे दिलं. विहान त्यावेळेला झोपला होता जेवण वगैरे. मग लगेच आम्ही आणि अजय बाहेर निघालो. अजय आलाय सोबत माझ्या आणि अर्धी शॉपिंग केली आम्ही. आणि आता झुडिओमध्ये आलोय आणि म्हटलं आधी दोन मिनटं व्लॉग करूया, कारण आपलं काम आहे तेच मेन राहिलं तर कसं होईल ना. म्हटलं दोन मिनटं व्लॉग करूया आणि मग पुढे जाऊया.
चला हे जोडियामध्ये चल. हा.
हे बघा, हे बघा किती पसारा करून ठेवलाय. आणि आता कुठे गेलाय बघा, गपचूप माझा फोन घेऊन गेलाय. अय्या काय करतोय तू? बघा आहे का, काम करतोय तो, काम काय करतोय, काम करतोय. इकडे ये. फोन लॉक आहे तर ग्लान्स चालवायला लागलाय बघा. इकडे ये, दे इकडे फोन मम्माचा. काम आहे, काय काम आहे? <laughs> फोन काम आहे नाही, छोट्या बाळाने फोन घ्यायचा नसतो. आला का? तर सात वाजले आम्हाला यायला. आणि आता आल्यानंतर आता मी बसली सियाचा अभ्यास घेत. जे काही तिचे नोटबुक्स इनकम्प्लीट आहे ते कंप्लीट करते, कारण गेल्या आठवड्यात बरं नव्हतं त्यामुळे तिने काही केलं नाही, मी पण काही करू दिलं नाही तिला. म्हटलं आराम कर, बरं नाही तर. तर अभ्यास काय झाला नाही, मग तो जो इनकम्प्लीट राहिला आहे तो आत्ता करून घेते मी. आज परत उद्या एक संडेची सुट्टी आहे आणि प्लस मंडेला पण सुट्टी आहे ईद ए मिलादची. सो अशा दोन सुट्ट्या आता तिला कंटिन्यू भेटल्यात, तर दोन्ही सुट्ट्यांमध्ये तिच्या नोटबुक्स कंप्लीट करून घेते मी. तर अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली, सकाळी मी सियाच्या स्कूलमध्ये गेले होते ना, तर आज तिचा ओपन हाऊस होता आणि एकदम छान तिने पेपर लिहिला आहे. म्हणजे जितकं तिच्याकडून करून घेतलं होतं ना, तर खूप छान पेपर लिहिला आणि तेवढं सगळं तिने केलं आहे व्यवस्थित. फक्त कुठे कुठे थोडं थोडं चुकलं आहे, पण तेवढं ठीक आहे, तेवढं चालतं. पण बाकी बऱ्यापैकी एकदम बरोबर लिहिले तिने आणि छान लिहिले. आणि तेव्हा मला छान वाटतं की बाबा हां, बाळ आपला अभ्यासात पण चांगला करते, है ना. तर तर छान वाटतं. म्हणजे तेच म्हटलं की बघूया आता कसा लिहिलं आहे पेपर. तर बऱ्यापैकी छाप चांगलं लिहिलेलं आहे तिने आणि विदाऊट एनी हेल्प, ते जास्त महत्त्वाचं आहे. तर थोडे थोडे क्वेश्चन्स तर टीचर सम समजावून देतातच, पण आन्सर आपण स्वतः लिहावं लागतं, है ना.
तर सियाने छान लिहिले आणि तर thank you so much त्यासाठी मी thank you बोलते सियाला. म्हणजे आपल्या बाळाने चांगलं लिहिलं की दुसरं काय पाहिजे ना आपल्याला, की आपलं बाळ फक्त अभ्यास अभ्यास करावा. आता त्यांचं वय अभ्यास करण्याचं आहे, खेळण्याचं पण आहेच नो डाऊट, पण खेळण्यासोबत अभ्यास पण केला पाहिजे चांगला आणि चांगलं चांगलं शिकलं पण पाहिजे, हो की नाही. चला आता थोडाफार नोटबुक कंप्लीट करून घेते आणि मग जेवायची वेळ होते. तर आता जितकं आता होतंय तितकं करून घेते, मग उद्या आहे अजून एक परवा दिवशी पण सुट्टी आहे, सो फटाफट करून घेतो. मॅमने मॅथची पी डी एफ पाठवली, करते बाबा आता उद्या. आता मला खूप कंटाळा आलाय.
सकाळी लवकर जायचं.
किती वाजता?
दहा वाजता.
तर उद्याचा दिवस खूप स्पेशल असणार आहे.
काय?
काय असणार आहे तुला माहिती आहे?
हा.
नाही नाही, तिला माहित नाही, सांगायचं नाही.
नाही ना, सियाला माहीत नाही आहे. आम्ही तिला सरप्राईजच ठेवणार आहे आणि तुमच्यासाठी पण सरप्राईज असणार.
बंद कर. दोन दोन मिनिटं बंद कर.
थांब थांब मला vlog करू दे.
अगं सरप्राईज सांगायचंय मला, मला माहिती काय. बंद कर तू.
हां थांब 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 ना.
गाईड लोकांना सांगायचं नाही. बंद.
तर सरप्राईज आहे, खूप मोठं सरप्राईज आहे आणि उद्या तुम्हाला समजेल. उद्या सकाळी आम्ही लवकर जाणार आहे. कुठे जाणार आहे, का जाणार आहे? ओ ओ ओ ह्याला ह्याला फक्त केस पाहिजेत माझी बघा.
मम्मा बंद कर ना मला. सांग ना, बंद कर ना.
आउच, छोटस बाळ माझं, ह्याला फक्त माझे केस पाहिजेत बघा, दुसरं काही नको ह्याला. हम्म नुसती केस पाहिजेत, केस ओढायला पाहिजे. आणि हे असं करायचं बघा, हे असं असं, हे असं असं कसं
भूत आहे, भूत आहे, भूत भूत आहे.
भूत आहे भूत.
नाही ग बाई, ए माझं छोट बाळ आहे, हे छोटस पिल्लू आहे.
भूत आहे, भूत आहे, भूत भूत आहे.
हे छोट बाळ असं करते काय? अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, असं काय करते काय, असं काय करते येड्यासारखं? हे बघा अवतार तर बघा आमचं कसं झालंय, कोण म्हणेल का मी आहे. कधी कधी असाच आमचा अवतार असतो घरामध्ये. अगं काय करते नक्की, बापरे.
मम्मा भूत आहे. मम्मा हे बघा मला किती छान प्रिन्सेस करायला येते.
हम्म. अरे वा वा, सियाने किती छान प्रिन्सेस काढले बघा. वा, व्हेरी नाईस, व्हेरी नाईस.
मला पेन्सिल नाही मिळणार तुला बाबा.
अरे पेन्सिल आहे ना विहान तुझी.
तर आमचा अवतार थोडा एक्सक्यूज करा, आम्ही घरामध्ये असेच असतो वेड्यासारखे. <laughs> दे ना दोन मिनिटं, त्याला रडवू नको.
पेन्सिल लागते.
अरे मुलं, तुझ्याकडे आहे ना तुझी पेन्सिल, का करतोस? दे ग दोन मिनिटं दे. बार नाही.
नाही, वापस देत नाही ती. ही काय तुझी पेन्सिल?
हा दे, घे. तिला ती ग्रीनवाली दे, उठ दे दोन मिनिटं दे, खेळते थोडंसं, देते लगेच. दे ग दे, रडवू नको, बरं नाही बाळाला.
घे.
तर आता जरासं विहानला बरं वाटतंय, पण तरी पण अजून थोडंसं नरम नरमच आहे,
घे ना. सब मी देते.
तर त्याला जास्त रडू देत नाही. चला तर आजचा vlog आपण इथेच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन vlogमध्ये. Till then bye, thanks for watching, love you all.